नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नेहरू मेमोरियल उर्दू हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय अजिंठा येथे व्यवसाय मार्गदर्शन शिबिराचे आयोजन. सहसंपादक सलीम कुरेशी. आज दिनांक 15 जानेवारी 2025 बुधवार रोजी नेहरू मेमोरियल हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय अजिंठा येथे व्यवसाय मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वसीम सरांनी केले, तर सिल्लोडहून आलेले प्रमुख पाहुणे व शाळेचे माजी विद्यार्थी डॉक्टर तोसिफ अहमद व डॉक्टर रईस अहमद यांनी विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन केले. तसेच शाळेचे पर्यवेक्षक सय्यद मोइजुद्दीन यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना विविध कोर्सेस बद्दल माहिती दिली. शेवटी कार्यक्रमाचे अध्यक्ष सय्यद मुनिरुद्दीन यांनी विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक क्षेत्राबद्दल माहिती दिली. मुख्तार सर यांच्या आभार प्रदर्शनावर कार्यक्रम समाप्त झाला. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी शाळेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. सैनिकांचा कठोर परिश्रमाचा व समर्पणाचा सन्मान आणि सेना दिवस साजरा. सिंदखेडा तालुका प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे, मालपूर. सिंदखेडा येथील VK Patil international स्कूलमध्ये सेना दिवसाचे औचित्य साधत व सैनिकांप्रती असलेला आदर व्यक्त करण्यात आला. सेना दिवस साजरा करण्याचा नवा पायंडा सिंदखेडा शहरात घातला आहे. सदर कार्यक्रम संस्थेचे चेअरमन श्रीमती मीना पाटील, उपाध्यक्ष स्वाती सिंग, संचालिका श्रीमती काजल पाटील, सचिव माधुरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याध्यापक मनोज पाटील यांनी आयोजित केला होता. मुख्याध्यापक मनोज पाटील यांनी आजी माजी सैनिकांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. सत्कार मूर्ती भूषण पवार, ज्ञानेश्वर गिरासे, ईश्वर सोनवणे, कैलास ठाकरे, पवीन बडगुजर, शांताराम जाधव, बाबूलाल जगदाळे शिरसाट आदी उपस्थित होते. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. जिल्हास्तरीय स्वयंसिद्धा महोत्सवाच्या उमेदच्या मिनी सरस प्रदर्शनाचे उद्घाटन. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. महिलांची आर्थिक परिस्थिती आजही पाहिजे तशी सुधारलेली नाही. त्यामुळे महिला सक्षमीकरणासाठी शासनाने अनेक योजना आणल्या आहेत. या योजनांचा लाभ ग्रामीण भागातील तळागाळातील महिलांपर्यंत कसा पोहोचेल यासाठी अधिकाऱ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. या प्रदर्शनातील 2 महिला बचत गटांनी जिल्ह्याचे नाव उंचावले आहे. त्यांना उत्कृष्ट कार्याबद्दल 8 लाखाचे बक्षीस मिळाले आहे. त्यामुळे त्यांचा आदर्श इतर महिलांनी घ्यावा. याबरोबरच महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून शासनाच्या योजनांच्या माध्यमातून लहान मोठा उद्योग सुरू करून स्वतःच्या पायावर उभे राहावे असे आवाहन आमदार सौ मंजुळा गावित यांनी केले आहे.
उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, जिल्हा परिषद धुळे यांच्यातर्फे मिनी सरस व जिल्हास्तरीय स्वयंसिद्धा महोत्सव प्रदर्शन विषयी महोत्सवाला आजपासून शहरातील देवपूर पंचायत समिती समोरील नंदन प्रॉपर्टीच्या मैदानावर प्रारंभ झाला. महोत्सवाचे उद्घाटन आमदार मंजुळा गावित, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष तथा अर्थ व बांधकाम समिती सभापती देवेंद्र पाटील, आरोग्य व शिक्षण सभापती सोनी कदम, कृषी व पशुसंवर्धन सभापती हर्षवर्धन दहिते, महिला व बाल कल्याण सभापती ज्योती बोरसे, पंचायत समिती सभापती वंदना मोरे आदी उपस्थित होते. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे यांनी देखील मार्गदर्शन केले. तसेच प्रमुख पाहुण्यांनी प्रत्येक स्टॉलला भेट दिली. महोत्सवामध्ये धुळे जिल्ह्यातील 65 व नाशिक विभागातील व राज्यातील इतर जिल्ह्यातून 10 स्टॉल असे एकूण 75 स्टॉल लावण्यात आले. या महिला बचत गटांना त्यांनी तयार केलेले उत्पादने विक्री करणे तसेच शहरी बाजारपेठ अनुभवण्याची संधी मिळणार आहे. प्रदर्शनाच्या माध्यमातून ग्रामीण संस्कृतीचा परिचय शहरातील नागरिकांना होईल. सूत्रसंचालन पूनम बेहनते यांनी केले तर आभार उद्धव धारणे यांनी मानले.
गेट स्टार्टचा ऑप्शन आहे का?
सर
इकडे रे आकाश.
तुम्ही. हॅलो.